बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण चौथे. पावसाळ्यात सगळं डोंगर रान हिरवगार होई. माळावरचा चारा पायांना मऊशार लागे. पावसाची सरीवर सर कोसळे. जोराचा वारा अंगावरचं इरलं उडवून लावी. थंडीनं दातावर दात थडथडत, पावसानं हातपाय गारठत, गारठ्यानं अंगात हिव भरे. त्यातच जनावरं दमवीत. आमची म्हैस काटेरी जाळीतून कुठे दिसेनाशी होई. म्हैस चुकली तर अंगावर भयाचा काटा उभा राही. आषाढी पावसात तर तोंडासमोरचंही काही दिसेनासे होई. कोसळत्या ढगफुटीनं आगटाचा दरा गरजत राही. ओढ्यांचा खळखळाट उग्र वाटे. श्रावणात मात्र सारीकडे कसं लख्ख वाटे. गुराखी पोरांच्या खेळांना हुरूप येई. या दिवसातला पोरांचा आवडीचा खेळ म्हणजे घुई घालणे. दगडांच्या कडेपारीला एक हिरव्या पाल्याची वनस्पती उगवे. तिची पानं तळ हातावर चोळून तिचा रस एखाद्या पोराच्या कानात सोडीत. तो रस हळूहळू चढत जातो. गुंगी येते. त्या गुंगीच्या भरात तो पोरटा पोरांच्या मागं धावे. दगड मारी, काठीनं सडकी. कुणीही त्याच्याजवळ फिरकत नसत. मग घुईवाला पोर पोरांच्या पाठी लागे. सारे रानोमाळ पळत. तसा हा गमतीचा खेळ होता, तरीही अंगावर बेतणारा. एकदा मला पोरांनी घुई घातली. मला ते तसलं नको होतं, पण पोरांनी बळजबरीनं घुईचा रस कानात सोडलात. माझं डोकं भिन्न झालं. गुंगीनं काही सुचेनासच झालं. मला घुई लागली. पोरं माराच्या भीतीनं दूर दूर पळाली. मी अडखळत वाघाच्या जाळीआड भरकटत जाऊन पडलो. सांज झाली. गुरं परतली. दिवे लागण झाली तरी मला शुद्ध नव्हती. म्हस घरी परतली. कडूसं पडलं तरी माझा पत्ता नव्हता. माणसांनी खूप शोधलं, माझा पत्ता लागला नाही. माणसं घाबरली. नको त्या शंका आल्या. वाघानं बिघानं तर. त्याच्या आदल्या दिवशीच वाघानं खाल्लेल्या सावकाराच्या म्हशीचा सांगाडा मिळाला होता. मला भल्या पहाटे जाग आली.
पाहिलं तर भयान जंगलात मी एकटाच. काळीज तरकलं. भीतीनं रडत राहिलो. मी मोठ्यानं आई म्हणून हक्का मारीत ओरडत राहिलो. मला धुंडणाऱ्या दादांच्या कानावर हाक गेली. रडण्याच्या रोखानं दादा धावत आले. मला मिठी मारली, पोटाशी धरलं. मी भीतीनं थरथरत दादांना घट्ट घट्ट धरलं. दादांनी वाघाची जाळी बघितली आणि म्हणाले, अरे ही तर वाघाची जाळी, वाघानं खाल्ला असता की तुला. दादांनी मला पोटाशी घट्ट धरलं. मी दादांना सारं सारं सांगितलं. पुन्हा पोरांमध्ये मी मिसळायचं सोडलंच. एकटा गुरं सोडी, एकटा जाई, एकटा म्हसचारी, एकटाच परते. मी झाडाझुडपात फिरे, पाखरांमागं धावे, फळं मुळं शोधी, ढग ऊन सावली वारा यांचा खेळ पाहत राही. खळखळ ओढ्याच्या रुपेरी पाण्यात खेळण्यात मौज वाटे. पावा वाजवता येत नव्हता तरी पाव्याशी चाळा करी. दऱ्यात मोठ्यानं हाक मारी. त्यांचा डोंगर दऱ्यात उमटणारा प्रतिध्वनी गगनात न मावणारा आनंद देई. एक दिवस कडूसं पडताना कोणीतरी सोटा आणून टाकला. सोटा म्हणजे चिव्याचं काख हात लांबीचं मोठं दांडकं. तो माणूस न सांगताच टाकून निघून गेला. मी आई रानातून आल्यावर आईला सोटा दाखवत कुतूहलानं विचारलं. खरं तर मी मनातून घाबरलो होतो, तरीही विचारलं, आई हे बघ काय सोटा. आई म्हणाली. परत तिने विचारलं, कुणी टाकला? एका मिशावाल्या बाबानं. म्हणजे हे आणि सुरू झालं वाटतं. म्हणजे काय ग आई, कशासाठी टाकलाय सोटा? चाकरीसाठी. कसली चाकरी? चावडीतली. चावडी म्हणजे? पाटील तलाठी बसत्यात ती. मग तिथं कसली चाकरी? संध्याची. म्हणजे काय करायचं? तलाठी पाटील काय काम सांगतील ते करायचं. मला फारसं काही कळलं नाही. दादा, आबा, आप्पा, तात्या आल्यावर आईनं त्यांना सांगितलं. दादा दूषित झाले. कष्ट होऊन म्हणाले, ढीगभर कामात ह्या आणि कामाची भर पडली म्हणायची. उद्या मी जाईन चावडीत, परवापासून कसं करायचं ते बघू. आबा, दादा आबाला म्हणाले. काय?
तू कंटून आणायला जा. दादू, तू परकटीत जाऊन जळणाची गाडी भर. सकाळी उठल्यावर जो तो आपापल्या हुद्द्यावर गेला. मी म्हस चारून आणली. दादा चावडीत निघाले. मी दादांच्या पाठी लागलो. दादाने मला धुडकावलं, पण मी दादाची पाठ सोडली नाही. मी दादांच्या मागणं मागणं गेलो. दादा चावडीत शिरले. मी भिंतीच्या आडाला उभा राहून टाचा उचलून कामट्यातून जिज्ञासनं आत पाहू लागलो. आत एका जाजमावर धोतर नेसलेला, काळा जुनाट कोट घातलेला, काळी टोपी घातलेला काळा सावळा माणूस लोडाला टेकून बसला होता. त्यानं दादांकडं पाहिलं आणि म्हणाला, चंद्रू आलास? जी दिवाणजी. हे बघ, मालकऱ्याचा मुक्काम आहे आज. आडासनं चार पाच घागरी पाणी आण. थोडं जळान काटूक बघायला हवं. त्या चौगल्याकडे जायचं आणि दिवाणजीनं कोंबडं मागितले म्हणून सांग. बिगी बिगी आटपायचं. एवढ्यात घोडं येईल मालकऱ्याचं. चूल पेटवायला हवी. कडूस पडेपर्यंत दादा घरी आले नाहीत. त्या महालकऱ्याची आणि तलाठ्याची उस्तवारी करण्यात उपाशी पोटीच राबत होते. दादा दिवे लागणीला आले. शिळं पाकं होतं ते पोटात ढकललं आणि महालकऱ्याच्या मुक्कामाची व्यवस्था करायला म्हणून निघून गेले. मी सकाळी दादांना म्हणालो, असलं कसलं काम असतं चावडीत? सांगेल ते काम करावं लागतं, नाही म्हणून चालत नाही, करावंच लागतं. का पण चाकरी आहे ती संध्याची. पैसा देत्यात? नाही. मग जमीन आहे आपली इनामी, त्यासाठनं ही संध्याची नोकरी करावी लागते. कुठं आहे जमीन? डुऱ्याची आहे ती. फुकट दिली आहे सरकारनं? नाही. मग आपलं वाडवडील गडावर सैन्यात होतं. गड सांभाळता सांभाळता जीवाला मुकलं, म्हणून सरकारनं डुरा इनाम दिला. त्यासाठी आपण संध्याची चाकरी करायची? हा वय. मला कळण्याच्या पलीकडचं हे होतं. गड काय, संध्याची नोकरी काय, राब राब राबायचं, कसलीही कामं करायची. रात्री चावडीच्या राखण्यासाठी चावडीत जागून रात्र काढायची. मला काहीच उलगडा होत नव्हता. डुऱ्यासाठी चाकरी करावी लागत होती. डुरा पिकला तर पिकला, नाहीतर सात जन्म थकला अशी म्हणच होती. नदीकाठी होता. महापूर आला की बुडून धुवून जायचा. काळं भात पेरलं तर कसं तरी तग धरी, मग त्याचीच भाकरी, त्याचाच मुटक्या एवढा भात.
डुरा तसा आमच्या वाट्याला निम्मा असायला हवा होता. चाकरी निम्म्या वाट्याची असायची. निम्म्यात सगळी भावकी असायला हवी होती. पण भावकीनं आमच्या वाट्याला एवढीशी जमीन ठेवली होती. सारी जमीन भावकीनं रेटली होती. दादा एकटे, भावकी दहा बारा घरांची जमीन बळकावून खात होती. जमिनीसाठी भावकीनं दादासंग मारामारी केली होती. आम्ही लहान मुलं, दादा एकटे, काही चालत नव्हतं. एवढे एवढे तुकडे आमच्या वाट्याला ठेवलेले. चाकरी मात्र निम्मी निम्मी करावी लागायची. दादांना हे आवडायचं नाही, पण कसलाच इलाज नव्हता. अनेकदा भावकीत वाद होत, भांडणं लागत, मारामारीवर येई. कधी कधी पीक कापून नेलं जाई. साऱ्या भावकीपुढं दादाचं काही चालायचं नाही. दादा रानात गेले की आईला काळजी वाटे. ती भरभर घरचं काम उरकी. दादांच्या मागणं डुरा गाठी. आई सतत काळजीत असायची. आम्ही घाबरून जायचो. आता आबा, आप्पा, तात्या हाताखाली आले होते. दादा कष्टाळू होते, प्रामाणिक होते. लाडी लबाडी त्यांना आवडत नसे. गावात कधी दिसत नसत. सतत आपल्या कामात गाडून घेत. गावच्या लोकांना दादांच्या धडपडीबद्दल, कष्टाबद्दल आपुलकी वाटे. एक भला माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाई. दादाही कुणाच्याही अडीनडीला धावून जात. कुणाचं रान नांगरून दे, कुणाचं खत ओढून दे असं राबत कुणाच्या अडल्या पेरणीला हातभार लावीत. कुणाचं औत खोळंबलं तर तिथं आपलं औत घेऊन मदत करीत. दादांचा हात मदतीचा होता. उगा हिंडणं त्यांना पसंत नसे. चांडाळ चौकडीचा त्यांना राग असे. बसून फुकटचं खाणाऱ्यांचा त्यांना तिटकारा वाटे. दुपारची क्षणभराची डुलकी काढली की सारं रान खांदून काढण्याची तयारी. या त्यांच्या गुणामुळं माणसांना त्यांच्याविषयी जिव्हाळा वाटे. माणसं विश्वासानं त्यांच्यावर काम सोपवीत. एक दिवस रामकंठूची आई आली आणि म्हणाली, चंद्रू जी काकी, का आला गरीबा घरी? काम होतं. कसलं? आमची बाद्याची जमीन कर्तव्यानं द्यायची आहे. विश्वासाचं कुळ बघून द्या जा की. तू विश्वासाचा आहेस म्हणून आलो होतो. कळलं नाही काकी, तू जमीन करावीस आमची. पण काकी, आम्ही गरीब माणसं, निभायला नका का?
तू मनात घेतलंस की निभायचं अवघड नाही. मी तुलाच जमीन लावणार. पाडवा आला की जमीन तुझी. तू कसलंच आडवेडं घ्यायचं नाहीस. पण काकी, आता पोरं हाताखाली आलीत, तुझ्यासारखीच कष्टाळू आहेत. रामकंठूची आई तशी गरीब, सगळा पोच असलेली. तिनं आपली बादेची जमीन दादांच्या पदरात टाकून दिली. संध्याकाळी आप्पा, आबा, तात्या यांना ही गोष्ट सांगितली. आबा म्हणाला, खंडानं करूया जमीन, आम्ही आहेच सारी. चिंगा घरचं सांभाळील, नामदेव म्हस शेरडं बघील, ठरवून टाका. दादानी जमीन कर्तव्याला घेतली. पाडव्याच्या मुहूर्तावर जमिनीत औत घातलं. मशागतीला सुरुवात केली. दादानी कुळव धरला. मला कुळवावर बसवलं आणि निम्म अधिक रान कुळवून झालं. मी कुळवावर पहिल्यांदाच बसलो होतो. भीती वाटत होती, गंमतही वाटत होती. बाद्याचं रान भलं मोठं होतं. पायऱ्या पायऱ्यांची सुरेख विहीर होती. झाडाझुडपाणी तर सगळ्या बाद्याला शोभा आणली होती. आंब्याची झाडं होती, देशी जांभळीची आणि कोकणी जांभळीची झाडं कितीतरी होती. मोठी उंचच्या उंच होती. विहिरीवर जाईजुई होती, मोगरी होती. फणसाचं झाडही हिरवेपणानं नटून विहिरीवर सावली धरून उभं होतं. उंबराची भली मोठी झाडं ओढ्याच्या काठी होती. एक एक झाड केवढं मोठं, आग्राळाला जाऊन पोचलेलं. आंबे लागले होते, उंबरं पिकली होती, जांभळाच्या झाडाने जांभळं धरली होती. मला बांध खूप आवडलं. पोपटांचे थवेच्या थवे उंबराच्या झाडावरून भराऱ्या मारीत. शेवऱ्यांची झाडंही कितीतरी होती. त्यातल्या दोन उंच झाडावर आग्या मोहाची मोठाली पोळी लगडलेली होती. त्यांची मला भीती वाटली. तरीही पहिल्याच दिवशी बांध मला फार फार आवडलं. तिथल्या गार गार सावल्या तर स्वप्नातल्या सारख्या वाटल्या. मी रोज म्हस आणि शेरडं घेऊन बाद्यात जाऊ लागलो. मला बाद्याचा लळा लागला. रामकंटूची आई रानात आली. दादानं केलेली रानाची मशागत पाहून खूप खुश झाली. दादानं म्हणाली, चंद्रू, तुझ्या हातात लक्ष्मी आहे बघ. शेत किती छान केलं आहेस. अशी कधीच मशागत झाली नव्हती या रानाची. किती चोख दिसते बघ शेत. मला बरं वाटलं बघ. असं केलंस तर तुझ्याकडून शेत कधीच काढणार नाही. शेत तुझंच म्हणून राब. राम कंटूच्या आईच्या बोलण्यानं दादांच्या अंगावर मूठभर मांस चढलं.
त्यांना राबायला दुप्पट बळ आलं. विहिरीचा गडगजा पडला होता. मोटवनाची पडझड झाली होती. विहीर गाळानं भरून गेली होती. दादाने घरातली सगळी कामाला लावली. गडगजा सरळ केला, मोटवण बांधून घेतलं, पावणेर करून विहिरीचा गाळ काढून घेतला. विहीर ताजी टवटवीत झाली. तिला नवीन बाळसं आलं. दादाने मोटची तयारी केली. मोट सुरू झाली. विहिरीतलं पाणी पाटानं खळखळ वाहायला लागलं. भाजीपाला पिकू लागला. पहिली भाजी काढली आणि दादानं ती रामकंटूच्या आईला नेऊन दिली. रामकंटूची आई हरकून गेली. रामकंटू म्हणजे रामचंद्र नीलकंठ जोशी. खरं हे नाव असं, पण लोक रामचंद्राला रामकंटू म्हणून संबोधित. तसं कुणी का कसं असं नाव ठेवलं कुणास ठाऊक. त्यांचं घर आमच्या गल्लीलाच सुतारनेटाजवळ होतं. घर कसलं, तो ऐसपैस पसरला प्रचंड वाडा होता. फरसबंद आणि चिरेबंद असा तो दगडी वाडा. दुमजली, मध्ये फरसबंद असं मोठं अंगण होतं. आत लांब आतपर्यंत कितीतरी खोल्या होत्या. वाड्याभोवती एक फेरी मारली तरी एखादा चांगला माणूस दमून जाईल असा त्याचा पसारा होता. त्या वाड्याच्या उंच भिंतीच्या वळचणीला कबुतरांनी वस्ती केलेली असायची, तर परसातल्या खोल विहिरीच्या आडोशाला पारव्याने आपला मुक्काम ठोकलेला असायचा. ती कबुतरं आणि पारवे उंच उडत तेव्हा आम्हा मुलांच्या नजरा भिरीभिरी व्हायच्या. या वाड्याला सावकाराचा वाडा म्हणत. त्याचा दबदबा होताच तसा. पूर्वी हा वाडा गजबजलेला असायचा. रयतांचा राबता असायचा. बारा गावातल्या जमिनींच्या खंडाने वाडा भरभरून असायचा. दुकाळ आला की पंचक्रोशीतली माणसं इथं हजेरी लावायची. कर्ज पाण्यासाठी या वाड्याचे उंबरे झिजवले जायचे. पैसा अडक्यानं या वाड्याचं पोट सतत भरलेलं असायचं. या परगण्यातला चावडी चौतारा या वाड्यात जमा व्हायचा. या वाड्याच्या आतल्या कारभाराचा अंत कुणालाच लागलेला नसायचा. वारणेच्या परगण्यात असा कुठेच वाडा नव्हता. या सावकाराच्या वाड्याची ख्याती दूरवर पसरली होती. या वाड्याच्या कोठीच्या अनेक बंधता पसरल्या होत्या. सरकार दरबारी या वाड्याची आदब होती. रयतेत बोलवा होती आणि चोर चिलटांच्या काळजात या वाड्याच्या चिरीबंदी भिंती रुतत होत्या. वाटेगावच्या फकीरा मांगाच्या नजरेत सलत होता. फकीरानं या वाड्याला आव्हान दिलं आणि एक दिवस फकीरा तीस चाळीस हत्यारबंद माणूस घेऊन वाजत गाजत भर दिवसा या गावात शिरला. वाड्याचा खजिना सर्वांचा डोळ्यां देखत लुटून नेला. त्यानं वाड्यातल्या माणसांना हात लावला नाही की वाड्याच्या लेकीबाळींच्या अंगावरच्या दागिन्यांना स्पर्श केला नाही. त्याचं म्हणणं, हा पैसा रयतेच्या घामाचा, गोरगरिबांच्या रक्ताचा जमा केलेला आहे, सरकारच्या जुलमी मिळकतीचा आहे. तो बारा वाटाणी जमा झालाय, शंभर वाटाणी गेला पाहिजे.
इंग्रजी राजवटीविरुद्ध बंड करून उठलेला फकीरा त्यानं दिवसा ढवळ्या हा सावकाराचा वाडा लुटून नेला. या सावकार वाड्यातल्या माणसांना हा धक्का सोसवणारा नव्हता. या वाड्यातल्या कुटुंबाने गाव सोडला, शहरं गाठली. सारा वर्दळीचा गजबजलेला वाडा ओस पडला. भले मोठे बंद दरवाजे भूतासारखे उभे असलेले दिसू लागले. या सावकाराच्या वाड्यातल्या माणसांनी एकच धसका घेतला की एकदा शिवेपार झाल्यावर मागं वळूनही पाहिलं नाही. मागं परतलं ते एकच कुटुंब, राम कंटूचं. मायलेक दोघंच, राम आणि त्याची आई. राम शिक्षणासाठी शहरात गेला. आईनं वाड्यातलं देवघर सांभाळलं. आमचे दादा त्यांना काकी म्हणत. काकी प्रेमळ होत्या, मायाळू होत्या, सोजवळ होत्या. वाड्यात गेलं की काही ना काही खायला हातावर ठेवीत, गोड बोलत. एकदा दादांनी जांभळं घेऊन मला पाठवलं. बाद्यातल्या जांभळी जांभळांनी भरून गेल्या होत्या. काकींनी जांभळं पाहिलीने आनंदित झाल्या. त्या म्हणाल्या, किती छान आहेत रे जांभळं, कुणी पाठवली? चंद्रून का? मी मान डोलावली. मी उभा पाहून त्यांनी पाठ सरकवला. म्हणाल्या, बैस. मी संकोचून तसाच कोपरा धरून उभा राहिलो. ते पाहून त्या म्हणाल्या, बैस रे बैस. मला पाटावर बसायची सवय नव्हती. कसं पाटावर बसायचं कळत नव्हतं. मी अवघडून गेलो. म्हटलं, जातो म्या. त्या म्हणाल्या, जातोस कुठं, थांब. असं म्हणून मला थांबवलं. देवापुढची साखर आणि खोबरं देत म्हणाल्या, नाव काय तुझं? नमा. असलं कसलं रे तुझं नाव? शाळेला जातोस का? नाही. का? शाळेला जायची चाल नाही आमच्यात. तेवढ्यात दादा आले. त्यांना पाहून काकी म्हणाल्या, चंद्रू, याला शाळेला घातलं नाहीस? नाही. का? शाळेला घालून कुठं त्याला बामण करायचं आहे? कुरवाडे आम्ही, घरकाम शेताभातातली कामं कुणी करायची? गुरंढोरं राखली तरी बास हाय. विषय बदलण्यासाठी दादा म्हणाले, जांभळं दिली का पोरानं? हम्म, दिली की, छान आहेत. तुझ्याकडं जमीन दिल्यापासून शेतातल्या भाजीपाल्याची ओळख झाली बघ. तुला एक विचारायचं होतं. काय?
हा एवढा मोठा वाडा रिकामा पडलाय, भीती वाटते एकटीला. तू का नाहीस राहायला इथं? अचानक असं ऐकून दादा विचारात पडले. सावकाशीनं म्हणाले, आमची कुडामिडीची मट्टी हाय ती चांगली आहे, पण एवढंसच तर तुझं घर. तेवढंसच असलं तरी काकी ह्या हातानं उभं केलं इथे. शिवाय आम्हाला सवय झाली त्या मट्टीची, अडचणीत राहायची. ह्यो वाडा खायला उठल. अव ज्याच्या त्याच्या पायरीनं राहावं माणसानं. गुराढोरातली शेरडा करडातली माणसं आम्ही. विचार करून सांग. आणि हे बघ, उद्या राम येणार आहे सुट्टीवर. तेला बांबवड्यात नानाला गाडी घेऊन जाशील? जाईन की. संध्याकाळी सगळे रानातून आल्यावर दादांनी वाड्यातल्या काकींचं म्हणणं सांगितलं. आबा, आप्पा, तात्या बुचकळ्यात पडले. आई म्हणाली, आम्हाला कुणी वाडा दिला तरी नको आणि राजवाडा दिला तरी नको. आपली कोंबडी कोकडी, शेरड कोकरं, गुरं ढोरं, आपली हाय हीच मट्टी चांगली हाय. आणि एवढ्या मोठ्या वाड्यात गमायचं बी नाही. आबा, माणसं म्हणत्या तिथं भूत हाय म्हण. साऱ्यांच्या नकाराचा सूर होता. आपलं ते आपलंच ही भावना होती. मला वाटलं आपल्या घरात कसं नाचता येतं, बागडता येतं, रुसता फुगता येतं, भांडता तणता येतं. आपली भिंत ते आपली भिंत. आईच्या जात्यावरच्या ओव्या ऐकता येत्यात. काही सांडलं लवणलं तर ते आपलं घर आहे. इथल्या भिंतीत फुटक्या काचाने काढलेली चित्रांची सर त्या वाड्याला कशी येणार? नुसतं दारात उभं राहिलं तरी वाडा भरून असलेला अंधार दिवसाढवळ्या आपल्याला घाबरवतो. नकोच जायला तिथं. आईला मी तसं सांगितलंही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.